भिवंडी शहरातील भादवड गाव येथे भादवड ग्रामस्थांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. सप्ताहानिमित्ताने धर्मसभेचे आयोजन मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. श्री विठ्ठल रखमाई मंदिर भादवड या ठिकाणी धर्मसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धर्मगुरू अमृत आश्रम स्वामीजी महाराज, श्री क्षेत्र नवगण, राजुरी तालुका, जिल्हा बीड, तसेच हबप एकनाथजी महाराज सदगीर, विश्व हिंदू परिषद कोकण प्रांत ठाणे, भाषा प्रभू हबप श्री जगन्नाथ महाराज पाटील, श्री संत ज्ञानेश नामदेव महाराज कीर्तन विद्यालय सळांबे शहापूर, हबप देवराजजी महाराज केने, रामकृष्ण हरी गोशाळा देवरुंग व तसेच महंत स्वामी चिदानंद सरस्वती चिंतामणी महाराज या सर्वांनी धर्मसभेला संबोधित केले. यावेळी मोठ्या संख्येने समस्त हिंदू बांधव या धर्मसभेला उपस्थित होते. उपस्थित सर्व हिंदू भक्तांना त्यासोबतच संपूर्ण गावातील ग्रामस्थ, भादवड येथील पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने या धर्मसभेला उपस्थित होते. सर्व उपस्थित श्रोतेगणांना प्रमुख धर्मगुरूंनी धर्मसभेच्या माध्यमातून संबोधित केले.
सोडत नाही. तुम्हाला डोक्याला टोपी घालायची लाज वाटती, गंध लावायची लाज वाटती. शीख बांधव त्यांच्या मंदिरात गेले तर पगडी त्यांच्या डोक्याला कायमस्वरूपी असती. आपल्याला येणाऱ्या बुवांना पाया पडताना, अभिवादन करताना लाज वाटती. काहींना सांपत्तिक पळाची घमेंडी आहे, काहींना त्याच्या प्रसिद्धीची घमेंडी आहे, काहींना त्याच्या धनकनक संपन्नतेची घमेंड आहे, काहींना त्याच्या पदपदवीची घमेंड आहे. या शिथिल करून धर्मासाठी एकरूप होणं फारच गरजेचं प्रकरण निर्माण झालेलं आहे. केरळा स्टोरीच्या बाबतीत एकनाथ महाराज बोलले. छत्रपतींच्या बाबतीत आलेला जो स्वच्छ आणि स्पष्ट इतिहास आहे, छावा, तो सप्ताहात मंडपात दाखवणं येणाऱ्या काळात गरजेचं आहे. आम्ही एकेकाळी सिनेमा न दाखवावा अशा उद्घोषणा करत होतो, मात्र आज असं वाटतं इंद्रजमी जंब पर वाढवस दंब पर रघुकुल राज पर सेर शिवराज है. ते बोलणं आठवावं, ते चालणं आठवावं आणि आपलं आचरण तसं व्हावं. मोठी ओळल्या पाहिजेत आणि गर्भधारणा झाल्यावरच ते जे वैदिक मंत्र संस्करण आहेत त्याच कालखंडात त्यांना महाराणा प्रताप, शिवराया, संभाजी महाराज हे संस्कारित केले पाहिजेत. म्हणजे वैदिकांच्या मंत्रघोषात करावंच, परंतु हे शिबिर घेत असेल, गावो विश्वस्य मातरह म्हणून गायची सेवा करत असेल, त्या सुरभीचं पालन करत असेल, तर तिथेही तुम्ही समर्पण करणं हाही धर्म आहे तुमचा. महाराज म्हणाले संतती असाव्यात आणि त्यातलं एक लेकरू परमार्थासाठी यावं. खरं आहे. आपण कीर्तनाला गेलो की प्रत्येकाची भावना आहे, मुलगा आता मेडिकल लाईनला पाठवायचा आहे, त्याचा PCB group तयार आहे. मग लोकांना वाटतं धर्म आहे तो.
हां, लोकांना वाटतं हा धर्म आहे, धर्म आहे. मला तर आता
तिलेन प्रमदा जवेन तुरंगो नित्योत्सवैर मंदिरम वाणी व्याकरणेन हंसमिथुनैर नद्यै सभा पंडितः. सभेची शोभा हे सभेत कोण कोण जाणकार आहेत आणि त्या जाणकारांचं समाधान करणारे कोण श्रद्धेय वक्ते आहेत यावर त्या सभेचं सौंदर्य आणि ऐश्वर असतं. समग्र महाराष्ट्राला आपल्या जीवन मंथनातून अमृताचा स्वाद चाखविणारे परमादरणीय प्रेममूर्ती थोर दंडी संन्यासी अमृताश्रम स्वामीजी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांमध्ये आपल्या सगळ्या पिढ्यांना सामावून घ्या, करून घ्या की बालपणीच त्यांच्यामध्ये या सगळ्या गोष्टी वाढीला लागतील. गणपती.
वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे जे खळांची व्यंकटे सांडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्वस्वधर्म सूर्य. सत्य सनातन हिंदू धर्म की की सत्य सनातन हिंदू धर्म की बोलो रे भाई सब साधु संतन की जय श्री.
जय. जय. जय.
याचं ठेवण्याचा उद्देश आहे की हिंदूंनी ज्या तत्वासाठी जागायला पाहिजे ते न जागता वेगळंच धर्म समजतात. तो खरा धर्म आपला समजण्यासाठी हे आयोजन आपण करत आहे. कारण प्रत्येक ठिकाणी आपण जातो की आपल्या धर्मावर अनेक आक्रमण येतात. मग ते लव जिहाद असेल, धर्मांतर असेल, धर्म लँड असेल, अनेक प्रकारचे आक्रमणं म्हणजे आपला हिंदू संस्कृती एकदम त्यांनी पोखरून काढलेली आहे. तर त्याच्यातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी ही धर्मसभा हीच एकमेव कारण आहे. आपली नवीन जी पिढी आहे त्या पिढीला आपला धर्म म्हणजे आपली संस्कृती, आपला इतिहास ह्या गोष्टी अगोदर सांगितल्या पाहिजेत. कारण धर्म, संस्कृती आणि इतिहास हा जर विसरला तर ती संस्कृती नष्ट होत असते. म्हणून इतिहास आपला पूर्वजांचा विसरू नये, आपली संस्कृती विसरू नये आणि आपला धर्म विसरू नये. हे सर्व तत्त्वज्ञान नव्या पिढीला दिलं पाहिजे, तर पुढची पिढी आपली सुरक्षित राहील.
जो 23 वर्षाचा दीर्घकाल आहे हा कमी नाही, तर त्या दीर्घकाळापासून आपण हेच जतन केलेले आहे. प्रत्येक कीर्तनकाराला आपण अगोदर समजून सांगितलं, तारीख देतानाच की तुला फक्त धर्मावर बोलायचं, आपल्या संस्कृतीवर बोलायचं, तुला इतिहास पटवून सांगायचं, हेच. आणि प्रत्येकाने ते अवलोकन करून प्रत्येक पहिल्या दिवसापासून त्यांनी धर्म समजून दिलेला आहे. आणि प्रत्येक वर्षी आमची तळमळ असते आणि फार मेहनत घेतो, त्याच्यासाठी फार मेहनत घेतो. ग्रामस्थ लोक त्याशी सक्रिय होतात आणि तेही आपल्याला सहकार्य करतात, तन मन धनाने सहकार्य करतात. आज तुम्ही बघितलं असेल ते चित्र.
परमपूज्य गुरुवर्य श्री चिदानंदजी सरस्वती यांच्या अथक प्रयत्नातून साकार झालेली ही धर्मसभा आणि या सभेला आलेले सर्व धर्मगुरू यांनी आपल्या समाजाला प्रबोधित करून सांगितलं आहे की आपल्याला आता सावध होण्याची वेळ आलेली आहे.
अमोल महाराज.
कारण ज्यावेळी शक्ती वाढते त्यावेळी जबाबदारीही वाढत असते. आपली जरी आता भारतामध्ये शक्ती वाढत असली तरी आता आपली जबाबदारीही वाढलेली आहे. कारण ज्यावेळी माणसाकडं जास्त शक्ती येते त्यावेळी त्याचे शत्रूही तेवढे वाढत जातात. तेव्हा आपल्याला आपल्या गावात लक्ष ठेवायचं आहे, आपल्या माणसांवर, आपल्या धर्मावर लक्ष ठेवायचं आहे, आमच्या भगिनींवर लक्ष ठेवायचं आहे, आपल्या जागांवर, आपल्या मंदिरांवर लक्ष ठेवायचं आहे. तेही जागता पहारा आपला असला पाहिजे की काय कुठं चुकीचं घडतंय का, त्याच्याकरता आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता ही संत संन्यासी मंडळी सतत आहेत. आपल्याला फक्त लक्ष ठेवून त्यांच्यापर्यंत त्या समस्या सांगायच्या आहेत. त्या समस्यांचं उत्तर ते जे देतील त्या उत्तराला आपल्या हातात घेऊन त्यांच्याशी आपल्याला संघर्ष करायचा आहे. त्याच्याकरता आजची ही धर्मसभा पहिली नाही आणि शेवटची नाही, ही धर्मसभा निश्चित काहीतरी नवीन याच्यातून निर्माण होणार आहे. प्रत्येक सप्ताहामध्ये अशी एक धर्मसभा व्हावी अशी आमच्या महाराजजींची फार तीव्र इच्छा आहे. जेणेकरून जी आतापर्यंत ज्या सप्ताहांमध्ये नाम साधना होत होती तिथं आता धर्मसाधना व्हावी या उज्ज्वल हेतूने आज महाराजजींनी ही धर्मसभा या ठिकाणी साकार केलेली आहे. याच्यातून आपण हिंदूंना एकत्रित व्हावं, संघटित व्हावं, कारण संघ शक्ती कलयुगे या न्यायाने आपण एकत्रित येऊन हे धर्मकार्य आपल्याला नेटीस न्यायचं आहे. याकरता पुन्हा एकदा आम्ही महाराजजींचे सदैव ऋणी आहोत, आभारी आहोत.